सध्याच्या यंत्रसामुग्रीच्या युगात बैलगाडीची चाकं मंदावत चालली आहेत. पूर्वी ग्रामीण भागात बैलगाडी दळणवळणाचे प्रमुख साधन मानले जात असे. लग्नाच्या सराईत वऱ्हाड नेण्यासाठी, घर बांधण्यासाठी, जंगलातून लाकूड आणण्यासाठी तसेच शेतीतील इतर कामांसाठी बैलगाडीचा वापर. मात्र नवनवीन तंत्रज्ञानामुळे मोटार वाहनांचा वापर वाढला आहे. त्यामुळे बैलगाडीची मागणी कमी होत आहे. आदिवासी ग्रामीण भागातील शेतकरी दिवाळी सणानंतर भाताची कापणी करून भाताच्या झोडणीला सुरुवात करतात. त्यामुळे भात, गवत किंवा इतर शेतमाल वाहून नेण्यासाठी बैलगाडीचा वापर होत असे. एका फेरीत बैलगाडी चालकाला 200 ते 300 रुपये मिळायचे, ज्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह साधला जाई. मात्र आता बैलगाडीच्या जागी आधुनिक मोटार वाहने वापरली जात असल्याने गवत, भाताची पेंढे आणि इतर मालाची वाहतूक सोपी झाली आहे. यामुळे बैलगाडी चालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. यंत्रसामुग्रीच्या प्रगतीमुळे बैलगाडी व्यवसाय मागे पडत असून त्याचा ग्रामीण अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होत आहे. बैलगाडी चालकांच्या उदरनिर्वाहावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. News police reporter Apu Bukle, Manor.